आज छत्रपती ब्रिगेडच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत सोलापूरचे ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे की सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे गावामध्ये माणसाच्या मृत्यूनंतर त्याची अंत्यसंस्कार विधी करण्यासाठी स्मशानभूमीची अत्यंत ग आवश्यकता असते. तर या सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावामध्ये स्मशानभूमीची दुरवस्था झालेली आहे. काही ठिकाणी जागा उपलब्ध असून प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्याच्या दुर्लक्षामुळे त्या गावामध्ये स्मशानभूमीची दुरवस्था झालेली आहे. त्या ठिकाणी पत्र्याचं शेड नाही, बसण्यासाठी कट्टा नाही, पाण्याची पिण्याची पाण्याची सोय नाही, त्याचबरोबर रस्तेसुद्धा व्यवस्थित नाही. त्यामुळं आज आम्ही या ग्रामीण भागातील अत्यंत बिकट परिस्थितीची, कारण आपल्या भारताला स्वतंत्र मिळून आज शहात्तर वर्ष झालं तरी या या भारतातील म्हणा या महाराष्ट्रातील एक स्मशानभूमीसारखी समस्या या सरकारने सोडवलं नाही, ते नक्कीच भूषणावह नाही. कारण माणूस मेल्यावर तरी त्याचे दुःख कर्म संपतील, पण मेल्यानंतर सुद्धा या माणसाला अत्यंत दुःख सहन करावं लागत आहे. त्यांची अत्यंत प्रतिष्ठा धुळीस मिळत आहे, कारण नातेवाईकांना अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांना पुरेशी जागा स्मशानभूमीमध्ये नाही असेल तर त्या स्मशानभूमीची दुरवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. त्यामुळे राज्य शासनास आम्ही विनंती केलेली आहे की तात्काळ जिल्हा नियोजन समितीमधून या ग्रामीण भागातील स्मशानभूमीसाठी मोठ्या निधीची तरतूद करावी, अन्यथा आम्ही छत्रपती ब्रिगेडच्या वतीनं या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये किंवा जिल्हाधिकारी कार्यालयावर तिरडी आंदोलन काढू असा इशारा देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.